आणि दरम्यान एक ब्रेकिंग बातमी पाहूया. टोरेस प्रकरणातील आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. टोरेस घोटाळा प्रकरणासंदर्भातील या क्षणाची महत्त्वाची बातमी. 18 जानेवारीपर्यंत आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 3 आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ झालेली आहे. टोरेस कंपनी घोटाळा प्रकरणासंदर्भात ही महत्त्वाची अपडेट. टोरेस प्रकरणातील आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. 3 आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आली आहे. 18 जानेवारीपर्यंत आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 3 आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ झालेली आहे. टोरेस घोटाळा प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट. आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी मुंबईमधून जोडले गेलेत. चेतन, आपण पाहतोय टोरेस प्रकरणामध्ये ही महत्त्वाची अपडेट आहे. जे आरोपी आहेत त्यांची पोलीस कोठडी वाढवण्यात आली आहे. सविस्तर.
तेजस, आपण जर पाहिलं तर या प्रकरणी यापूर्वी देखील सुनावणी पार पडली होती. 6 जानेवारीला खरं तर सुनावणी झाली होती आणि त्यामध्ये पहिल्यांदा या तिन्ही आरोपींना पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली होती. आज आपण पाहिलं तर ही पोलीस कोठडी जी आहे या तिन्ही आरोपींची संपलेली आहे आणि आज पुन्हा त्यांना मुंबईच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. मात्र आजच्या झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयाने जे आहे ही पोलीस कोठडी वाढवून दिलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर आर्थिक गुन्हे शाखेकडूनच खरं तर ही पोलीस कोठडी वाढवून मिळावी अशी मागणी जी आहे ही मुंबई सत्र न्यायालयात न्यायाधीशांसमोर करण्यात आली होती आणि यानंतर न्यायालयाने जी आहे ती 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ह्या तिन्ही आरोपींना वाढवून दिलेली आहे. तेजस,
अगदी चेतन, आपण पाहतोय 3 आरोपींना पोलीस कोठडी वाढवण्यात आलेली आहे. मात्र या एकूण प्रकरणामध्ये किती आरोपी आहेत, न्यायालयामध्ये नेमका काय युक्तिवाद झालेला आहे आणि या पोलीस कोठडीनंतर पोलीस कशा पद्धतीने ह्या सगळ्या प्रकरणाचा छडा लावणार आहेत?
नक्कीच तेजस, आपण जर पाहिलं तर यामध्ये 3 आरोपींना जे आहे ते आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. तानिया कासातोवा, व्हॅलेंटिना आणि सर्वेश सुर्वे नावाचे हे जे 3 आरोपी आहेत यांना खरं तर आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना 6 जानेवारीला या प्रकरणी सत्र न्यायालयात हजर केलं होतं. त्यावेळेला सत्र न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावली होती. ती पोलीस कोठडी आज संपलेली आहे आणि आज अखेर त्यांना पुन्हा 18 जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ती अजून देखील या प्रकरणात कारवाई जी आहे ती करताना आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या कांदिवलीच्या पोईसरमध्ये आहे, ज्या ठिकाणी आपण लाईव्ह ही दृश्य पाहू शकतो की आर्थिक गुन्ह्याची शाखा जी आहे यांचं एक पथक जे आहे ते आता टोरेसच्या पोयसर या शाखेवर कार्यालयावर धाड टाकलेली आहे आणि ही लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं एक आर्थिक गुन्हे शाखेचं पथक जे आहे ते पोयसरमध्ये दाखल झालेलं आहे आणि या कार्यालयावर सध्या छापेमारीची कारवाई जी आहे ती आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात येते आहे. आपण पाहिलं तर मुंबई पोलिसांचं देखील एक पथक यांच्यासोबत आहे, त्यासोबत MSFचे जे जवान आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ती आपण जय महाराष्ट्रावर दाखवतो आहे, ज्या ठिकाणी आपण पाहतो आहे की आर्थिक गुन्हे शाखेचे, मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेचं एक पथक जे आहे 10 ते 12 अधिकाऱ्यांचं हे पथक आहे आणि यांनी आता या पोयसरमधल्या या टोरेसच्या शाखेवर छापा मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याआधी देखील दादरच्या कार्यालयावर छापा मारण्यात आला होता आणि मोठा मुद्देमाल जो आहे तो आर्थिक गुन्हे शाखेकडून हस्तगत करण्यात आला होता. जप्त करण्याची कारवाई जी आहे ती आर्थिक गुन्हे शाखेनं केली होती. शुक्रवारीच ही कारवाई आहे ती पार पडली होती. मात्र आज या कारवाईनंतर आता पुन्हा आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ती ॲक्शन मोडवर आपल्याला आल्याचं पाहायला मिळतं आहे आणि पोयसरच्या या टोरेसच्या कार्यालयावर आता धाड मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तेजस,
अगदी चेतन, आता जी टोरेस कार्यालयाच्या बाहेर जी पोलिसांची हालचाल सुरू आहे ती कशाबद्दल आहे? कारण गेल्या 3 ते 4 दिवसापासून ह्या ठिकाणी छापेमारी सुरू होती. आजच्या पोलिसांच्या चौकशीमध्ये नेमकं काय ह्या सगळ्या टोरेस प्रकरणामध्ये समोर येणार आहे?
तेजस, आपण जर पाहिलं तर शुक्रवारी खरं तर दादरच्या टोरेस कार्यालयावर आर्थिक गुन्हे शाखेनं धाड टाकली होती, छापेमारीची कारवाई केली होती. यामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात लॅपटॉप असतील, मोबाईल असेल किंवा इतर जे कागदपत्र असतील ते जप्त करण्यात आले होते आणि त्यावर तपास सध्या आर्थिक गुन्हे शाखा करते. मात्र त्यानंतर आपण जर पाहिलं तर आता आज जी आहे ती मोठी कारवाई म्हणता येईल आपल्याला, कारण आज या 3 आरोपींना आपण जर पाहिलं तर 18 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती वाढवून देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो आहे की कांदिवलीच्या टोरेस कार्यालयावर आता धाड मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की ज्वेलरी ज्या आहेत त्या देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की ह्या टोरेस कार्यालयामधले जे ज्या पद्धतीनं ज्वेलरी आहे ती अद्याप देखील तशीच आहे. मात्र आपण पाहिलं तर दादर कार्यालयावर ज्यावेळेला आर्थिक गुन्हे शाखेनं धाड मारली होती त्यावेळेला सर्व ज्वेलरी असेल किंवा इतर मुद्देमाल जो आहे तो सर्वच एकंदरीत जप्त जो आहे तो करण्यात आलेला. मात्र आता देखील आर्थिक गुन्हे शाखा त्या पद्धतीचीच कारवाई करतं का हे.
अगदी, त्यामुळे आता 3 आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. 18 जानेवारीपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे.